चहा म्हणजे काही लोकांचा जीव की प्राण. दिवसभरात एक चहाचा घोट मारल्याशिवाय काही जणांचा दिवस पूर्ण होत नाही. पण खऱ्या अर्थाने मुंबई, नवी मुंबई, पनवेल या ठिकाणी नागोरी चहा सर्वात लोकप्रिय आहे. नागोरी चहा बसून पिण्यात एक चांगला आनंद असतो. नागोरी चहाची टेस्ट काही औरच असते. मात्र पनवेल शहरातील एमजी रोड मुस्लिम नाका या ठिकाणी असणाऱ्या नागोरी चहा बनवला जातो त्या ठिकाणी इतकी अस्वच्छता असून खराब पाण्यामध्ये ग्लास धुणे, महिनोमहिने पिण्याच्या पाण्याची टाकी साफ न करणे, तेच पाणी चहा बनवण्यासाठी वापरणे असा प्रकार होत असल्याने नागोरी चहा आरोग्यासाठी धोकादायक असून मुस्लिम नाक्यावरील एम जी रोडवरील नागोरी चहा पीत असाल तर एकदा व्हिडिओ नक्कीच बघा. या वृत्तानंतर अन्न व औषध प्रशासन तसेच पनवेल महापालिका आरोग्य विभागाने अशा ठिकाणी योग्य पाहणी करून कारवाई करणे गरजेचे आहे, कारण प्रश्न नागरिकांच्या आरोग्याचा आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.